स्वराज्याचे गुप्तहेर शिवनेत्र bahirji naik यांच्या संपूर्ण कार्याचा वेध घेणारा व्हिडिओ फक्त आणि फक्त आपल्याच चॅनेलवर. शिवकालीन संपूर्ण इतिहास. बहिर्जी नाईकांचा फतेहखानाच्या सैन्यात प्रवेश. तलवारींचा खनखन आवाज झाला. चकाकणाऱ्या तलवारी एकावर एक आदळल्या. बाळाजी हैबतराव शस्त्राभ्यास करत होता. हवेत गिरक्या घेऊन तो त्वेषाने दुसऱ्या योद्ध्यावर प्रहार करत होता. तो प्रतिद्वंदी सुद्धा तितक्याच शक्तीनिशी हैबतरावाचे वार झेलत होता. सकाळची कोवळी ऊने त्यांच्या अंगावर पडली होती. दोघांच्याही कमरेवर धोतर होते. त्यांची उघडी काया पिळदार दिसत होती. हैबतरावाच्या छातीवर जुन्या जखमांच्या खुणा दिसत होत्या. दंडावर काळ्या धाग्यात गुंफलेले तायत बांधले होते. भेदक नजरेने पाहत प्रतिद्वंद्वावर हैबतराव आणखी प्रहार करत होता. हैबतरावाची तलवार प्रतिद्वंद्व्याच्या मनगटाला स्पर्शून गेली. पटकन रक्ताची धार लागली. त्याच्या हातून तलवार गळून पडली. हैबतरावाने तत्परतेने त्या प्रतिद्वंद्व्याच्या समोर तलवार धरली. ओठांच्या कडा उजव्या बाजूला लांबवत असुरी हास्य केले. मिशाच्या भरगच्च घेरावा आडून त्याचे तंबाखूने लाल झालेले दात दिसत होते. हा फक्त नमुना आहे. लवकरच माझी तलवार अशी शिवाजीच्या गळ्यावर असेल, हैबतराव म्हणाला. इतक्यात एक ध्वनिनाद कानावर पडला. तो छावणी रक्षकांनी केला होता. बहुधा कसला तरी धोका त्यांना जाणवला असावा. सगळ्या सैनिकांनी म्यानेतून तलवारी उपसल्या. हैबतरावांनी प्रतिद्वंद्याच्या समोरून तलवार काढून घेत सैनिकावर नजर टाकली. भ्याड शिवाजीनं आक्रमण केलं काय? तो झपाझप उंच मनोऱ्यावर चढू लागला. हे लाकडी फळ्यांपासून बनवलेले उंच मनोरे होते. असे मनोरे छावणीच्या चारही बाजूंना उभारत असत. हैबतरावाने पाहिले की एक घोडेस्वार त्याच्या 50-60 सशस्त्र सैनिकांसोबत छावणीच्या दिशेने येत होता. आदिलशाही सैनिक आधीच छावणीच्या तोंडाशी उभे राहिले होते. हैबतराव मनोऱ्यावरून खाली उतरला आणि त्याने अंगरखा पेहरला. हातातील तलवार म्यानेत टाकून म्यान कमरेला बांधली. दोन्ही हातात दांडपट्टे घेतले. बाळाजी, 50-60 सैनिक दिसत आहेत. ते आपण किड्या मुंग्यासारखे ठेचून काढू. त्यासाठी तुम्ही जाऊ नका, मी जातो, एक सरदार फजलशहा म्हणाला. शिवाजीची ही काहीतरी चाल असणार. छावणीच्या चारही बाजूला सैन्याला सतर्क करा. या बाजूला 50 शिपाई पाठवून दुसऱ्या बाजूनं मोठी फौज पाठवेल. शहाजीचा मुलगा आहे तो. दगा रक्तात आहे. आणि फतेह खान साहेबांच्या कानावर ही गोष्ट घाला, हैबतराव म्हणाला. खान साहेब अजून निद्रा घेत आहेत. निव्वळ 50-60 सैनिकांसाठी त्यांची निद्रा भंग करणं कितपत योग्य आहे? फजल शहाने विचारले. इतक्यात मनोऱ्यावरून एक सैनिक ओरडला, सरदार बाळाजीराजे, त्यांनी शुभ्र ध्वज उंचावला आहे, म्हणजे ते युद्ध करण्यास आले नाहीत.
हैबतराव पुटपुटला. मला वाटतं तो कोणी वतनदार असावा, आपल्या सैन्यात सामील होण्यास आला असावा. फजलशहा म्हणाला. योग्य बोललात. हैबतराव आता शस्त्रागाराच्या बाहेरच आसनावर बसला. त्याने हातात घेतलेले दानपट्टे काढून ठेवले. एका सेवकाने त्याच्या पुढ्यात फळांनी भरलेले पात्र ठेवले. केळाची साल सोलत त्याने सैनिकाला आज्ञा केली, त्या वतनदाराला घेऊन या. सरदार बाळाजीराजे हैबतराव यांचा सदा विजय असो म्हणत त्या वतनदाराने हैबतरावाला नमस्कार केला. हैबतरावाने स्मित करत त्याचे अभिवादन स्वीकार केले. त्याला समोरच्या आसनावर विराजमान होण्यास सांगितले. तुमची ओळख? हैबतरावाने लगेच प्रश्न केला. आम्ही भीमाजीराव देशपांडे. शिवाजी भोसलेनं आम्हाला पुरंदरचे किल्लेदार बनवू असं आश्वासन दिलं होतं. पुरंदर जिंकताना आम्हीच पुढं होतो, पण ऐनवेळी शिवाजीनं त्याचा शब्द फिरवला. भीमाजी सरळ मुद्द्यावर येत सांगू लागला. अच्छा, शिवाजीनं विश्वासघात केला म्हणून तुम्ही आमच्याकडे आलात तर? हैबतरावाने स्मित करत विचारले. याला तुम्ही उशिरा सुचलेलं शहाणपण म्हणू शकता किंवा विधीचं लिखित. कदाचित आपली भेट आत्ताच घडणार होती. भीमाजीने निखळपणे उत्तर दिले. शिवाजी विरुद्ध लढताना तुम्ही आमचे सहाय्य करणार आहात तर? तसं आमचं सैन्य हजारोंच्या संख्येत आहे. आम्ही शिवाजीवर सहज विजय मिळवू. तुमच्या 50-60 सैनिकांनी काय फरक पडणार आहे? हैबतराव मुद्दाम म्हणाला. त्याला शंका होती की भीमाजी वतनाच्या लालसेने आला असावा. आम्ही शिवाजीचे बारकावे जाणतो, हे उपयुक्त नाही का? आणि तुम्ही आमची ताकद अजून तपासून पाहिलेली नाही. भीमाजी कणखरपणे म्हणाला. असं म्हणता? चला ते सुद्धा बघू. हैबतराव आसनावरून उठत म्हणाला. हैबतराव शस्त्राभ्यासाच्या रिंगणात आला. या बघूया तुमचं कौशल्य, हैबतराव म्हणाला. हैबतरावाच्या आग्रहाने भीमाजी देशपांडे सुद्धा रिंगणात पोहोचला. दोघांनी म्यानेतून तलवारी काढल्या, पवित्रा घेत प्रहार सुरू केले. हैबतराव भीमाजी देशपांडेला वार करण्यास संधी देत नव्हता. तो त्याच्यावर तुटून पडला होता. त्याला त्याचे शक्ती प्रदर्शन करण्यात नेहमी आनंद मिळत असे. तो आता वेगाने तलवार फिरवू लागला. भीमाजी त्याचे शक्तिशाली प्रहार तलवारीवर झेलू लागला. तलवारीच्या घर्षणाचा ध्वनी चांगलाच घुमत होता. दोघांचे तलवारीबाजी कौशल्य एकापेक्षा एक होते. भीमाजी सुद्धा मध्येच त्याचा रक्षात्मक पवित्रा बदलून आक्रमक पवित्रा घेत होता. भीमाजीने कोलांट उडी घेऊन हैबतरावाच्या हातातील तलवारीच्या मुठीजवळ प्रहार केला. हैबतरावाच्या हाताला चांगलाच झटका बसला होता. तो सहन करत त्याने भीमाजीवर वार केला. भीमाजीने त्याची तलवार हैबतरावाच्या तलवारीवर अडवली. क्षणभर दोघांच्या तलवारी एकावर एक रुतून बसल्या. दोघांच्या मनगटांची ताकद सारखीच भासत होती. हैबतरावाने संधी शोधून भीमाजीला खांद्याने धक्का दिला. भीमाजी काही अंतर दूर झाला. पाय जमिनीत रुतवत त्याने स्वतःचा तोल सांभाळला. दोघांच्या तुंबळ युद्धाने मातीचा धुरळा उठला होता.
हैबतराव वेगाने धावून आला. भीमाजीने तलवार गोल फिरवली. मनगटाची ताकद आणखी वाढवली. एका पाठोपाठ एक त्वेषाने प्रहार सुरू ठेवला. खूप दिवसानंतर प्रबळ प्रतिद्वंदी मिळाल्याने हैबतराव चांगलाच गांगरला होता. त्याला त्याच्या शक्तीची चीड येऊ लागली. त्याच्यापेक्षा कोणी श्रेष्ठ असलेले त्याला सहन होत नव्हते. तो आणखी पेटून उठला, पण भीमाजी त्याचे सगळे डाव परतवून लावत होता. भीमाजीच्या एका शक्तिशाली प्रहाराने हैबतरावाच्या तलवारीचे पाते वाकले. पुढच्या फटक्याने ते आणखी वाकले. हैबतरावाने मनोमन हे द्वंद्व आधीच हरले होते. त्याच्या चेहऱ्यावर आता क्रोधाशिवाय कोणतेही भाव दिसत नव्हते. हैबतरावाच्या छातीवर भीमाजीने छातीनेच जोरदार धडक दिली. हैबतराव हेलकावे खात जमिनीवर उपडा पडला. त्याचा चेहरा धुळीने माखला होता. त्याच्या हनवटीला खरचटले होते. तो क्रोधाने पेटून उठला होता. मोठ्याने ओरडून तो वळणार इतक्यात भीमाजीने त्याच्या गळ्यासमोर तलवारीचे टोक धरले. बघ्या सैनिकांत शांतता पसरली. इतक्यात कोणीतरी टाळ्या पिटाळल्याचा आवाज आला. भीमाजी आणि हैबतराव यांनी त्या दिशेने पाहिले. फतेखान स्मित करत टाळ्या वाजवत होता. तलवारींच्या घर्षणाचा ध्वनी ऐकून तुंबळ द्वंद्व सुरू असल्याचे त्याने ओळखले होते. ते पाहण्यासाठी तो आला होता. परंतु तो येईपर्यंत द्वंद्वाचा निर्णय झाला होता. पाठीवर लोंबकळणाऱ्या गर्द निळ्या आणि त्यावर सोनेरी नक्षीकाम असलेल्या काब्याला मागे सारत तो आसनावर विराजमान झाला. तेव्हा एका सेवकाने त्याच्या कानात कुजबूज केली, हुजूर, शिवाजीवर असंतुष्ट झालेला सरदार आहे हा भीमाजी देशपांडे. फतेखानाने कुत्सित स्मित करत पाहिले आणि घोगऱ्या आवाजात उर्दू भाषेत म्हणाला, वा क्या तलवारबाजी है. या बसा भीमाजीराव, तुम्हाला आमच्या सैन्यात सामील करून घेत आहोत. भीमाजीने कमरेतून झुकून नमस्कार करत स्मित केले. हैबतराव अजूनही भीमाजीकडे रागाने पाहत होता. फुसकारत त्याने कमरेच्या शेल्याला चेहरा पुसला. आज खऱ्या अर्थाने त्याला कुणीतरी योद्ध्याने धूळ चाखवली होती. त्यात भर म्हणजे फतेखानाने भीमाजीची प्रशंसा केली होती. त्यामुळे तो आणखीनच ईर्ष्येने पेटला होता. परंतु वेळ काळ ओळखून आपल्या चेहऱ्यावरील भाव बदलत तो पुढे आला. फतेखानाच्या समोरील आसनावर बसत म्हणाला, भीमाजी, तुम्ही एक पराक्रमी योद्धा आहात. तुमच्या तलवारीच्या प्रहारामुळं बलशाली मनगट सुद्धा वाकतील. मला तर विशेष ही गोष्ट वाटत आहे की तुमच्यासारख्या वीरावर शिवाजीनं अन्याय केलाच कसा? त्याच गोष्टीचा तर प्रतिशोध घ्यायचा आहे बाळाजीराजे. छातीत भरलेला वायू मोठ्याने फेकत भीमाजी म्हणाला. फतेखान भीमाजीला बघतच होता. तो मनोमन अत्यंत प्रसन्न झाला होता. कित्येक वर्ष शिवाजीसोबत कार्य करणारा सरदार येऊन मिळाल्याने तो त्याची बाजू मजबूत झाल्याचे समजत होता. कमीत कमी सैन्याचा वापर करून तो आता शिवाजीवर आक्रमण करू शकणार होता.
सैन्याचे फार जास्त नुकसान होऊ न देता जर त्याने शिवाजीराजे भोसलेंना आदिलशाही दरबारात जिवंत पकडून नेले तर त्याचा बादशाहीत मान उंचवणार होता. त्याची अजेय प्रतिमा आणखी उजळणार होती. एकंदरीत सोबत 5 सहस्र सैन्य असताना सुद्धा पूर्ण सैन्य न वापरता लढण्याचा त्याचा मनसुबा होता. भीमाजी, तुम्ही शिवाजीला जिवंत पकडून देण्यास आम्हाला सहकार्य करा. अर्थात तुम्हाला शिवाजीच्या कमकुवत बाजूचं चांगलं ज्ञान असेलच. जी हुजूर, आणि त्यासोबतच मी शिवाजीच्या रणनीतीही चांगल्या ओळखून आहे. मी तुमचा प्रस्ताव स्वीकार करतो. पण काय? तुम्हाला किल्लेदारी मिळेल, बेफिकीर राहा. आम्ही आदिलशहा समक्ष शिफारस करू की तुम्हाला कोंढाण्याची किल्लेदारी देण्यात यावी. तुमच्या सामर्थ्याला यामुळे न्याय मिळेल. फतेह खान म्हणाला. अगदी मनातलं बोललात हुजूर. एका योद्ध्याजवळ सत्ता नसेल तर त्याच्या शूर होण्याला काय अर्थ आहे? सही फरमाया. फतेह खानाने सहमती दर्शवली. इतक्यात फतेह खानाजवळ एक पुरुष आला. त्याच्या हातात पितळेचा एक पेला होता. त्या पेल्यात गायीचे दूध होते. पेहरावावरून तो पुरुष एक गवळी वाटत होता. गवळ्याजवळचा पेला एका सेवकाने पटकन हातात घेतला. त्यातले घोटभर दूध पेल्याला तोंड न लावता तो प्यायला आणि मगच फतेह खानाला ते प्राशन करण्यास दिले. ही बाब अचंबित करणारी अजिबात नव्हती, कारण प्रत्येक सरदार प्रथम आपल्या एखाद्या सेवकाला अन्नजल ग्रहण करण्यास सांगत असे. जेव्हा सत्ता फक्त महत्वाकांक्षाच्या आधारावर स्थापित केली जाते तेव्हा अशी असुरक्षिततेची भावना जन्म घेतेच. खरे तर ही भावना नाही, एक सत्य होते. भारतवर्षात ह्या परदेशी शासकांच्या दरबारी शतकानुशतके खाद्यपदार्थातून विष प्रयोग केल्याच्या घटना घडत आल्या होत्या. एकत्रित राहून सुद्धा सरदार वतनदार एकमेकांच्या जीवावर उठले होते. याला अपवाद मात्र नुकतेच उदयास आलेले स्वराज्य होते. स्वराज्याचे सरदार खांद्यांशी खांदा लावून लढत असत, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होत असत. शिवाजीराजे स्वतः राज्यातल्या लहान थोर गरीब श्रीमंत रयतेत भेदभाव न ठेवता कुणाच्याही हातचे अन्न जलग्रहण करत असत. समोरील व्यक्तीच्या नजरेतील भाव अचूक ओळखण्याचे कसब त्यांना आत्मसात होते, म्हणून कदाचित ते इतक्या विश्वासाने जनमानसात मिसळत होते. त्यांचे सरदार शिपाई सुद्धा त्यांच्या आदर्शांचे तंतोतंत पालन करत होते. भीमाजी हा परदेशी शासकांच्या आणि शिवाजी राजांच्या वागणुकीचे मनोमन विश्लेषण करतच होता. इतक्यात त्याला त्या गवळ्याच्या वाक्याने भानावर आणले. तो गवळी फतेह खानाजवळ कुजबुजत होता. हुजूर, शिवाजी राजा पुरंदरवर आला आहे. काय?
कोंढाण्यावरून पुरंदरवर? मला वाटलं तो शिवाजी घाबरून लपून बसेल, पण तो त्याच्या सीमेवरील किल्ल्यावर आला. याचा अर्थ तो आक्रमक झाला असा होत नाही का? फतेखानाने बोलता बोलता एक नजर भीमाजीवर टाकली आणि मग हैबतराव आणि मोसेखानावर. भीमाजी सकट सगळ्यांनीच फतेखानाच्या वाक्याला समर्थन दिले. भीमाजी अधूनमधून त्या गवळ्याला निरखून पाहत होता. तो गवळी फतेखानाचा हेर आहे हे आता उघड झाले होते. अच्छा, म्हणजे फतेखानानं शिवाजी राजांची रणनीती जाणून घेण्यासाठी हेर पेरले आहे. तर आदिलशहा किंवा इतर शासकांच्या दरबारी सुद्धा गुप्तहेर होतेच, परंतु त्यांची कार्यप्रणाली परंपरागत होती. ते हेर एका सरदाराचे खाजगी असत. सरदार त्याच्या मोहिमेनुसार त्यांना कार्यास नेमत होता. एक एक खबर दिल्यास त्याच्या मोबदल्यात त्यांना बक्षिसे मिळत. बहिर्जी पथकाचे मात्र आपले वेगळे वैशिष्ट्य होते. बहिर्जी ही एक संघटना होती. विकसित तंत्र आणि प्रशिक्षित हेर यांचे एक अनोखे मिश्रण होते. इथे हेरांना मासाच्या पहिल्या तारखेला मोबदला घरपोच मिळत होता. तसे स्वराज्याच्या हेरांना मोबदल्याची अपेक्षा नसे. ते देशसेवेच्या भावनेने स्वराज्याशी जोडले गेले होते. पण तरी हेर मोहिमेवर असताना त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी स्वराज्याचे एक वेगळे गुप्त पथक घेत होते. हेरांना मोहिमेवर लागणारा सगळा खर्च वेळेवर त्यांच्यापर्यंत पोहोचत होता. हेरामध्ये एक अनुशासन होते. विकसित केलेली एक सांकेतिक भाषा होती. बहिर्जी नायकांनी त्यांच्या कुशाग्र बुद्धीच्या जोरावर योजनाबद्धरित्या हेरांचे जाळे विणले होते. फतेखानाने दुधाचा पेला रिकामा करून सेवकाजवळ दिला आणि गळ्यातील एक सुवर्णमाळा काढून गवळ्याच्या अंगावर फेकली. मला शिवाजीच्या प्रत्येक हालचालीची खबर हवी आहे म्हणत फतेखानाने गवळ्यात जाण्यास सांगितले. एव्हाना सूर्य माथ्यावर आला होता. अरुणास्त झाला होता. छावणीत इराणी संगीताचा आवाज घुमत होता. स्त्रियांच्या आवाजात गाण्याचे बोल कानी ऐकू येत होते. भीमाजीने मात्र या मैफिलीत सहभाग घेतला नव्हता. तो छावणीच्या बाजूला एका पहारेकऱ्याशी बोलत होता. शिखरावर विषारी तृण पसरले आहे. जमिनीतला कस शोषून घेतला जात आहे. गायींना चरण्यास मुभा नको. गवरसाने दुधाने प्राण जातील. भीमाजीने एका पहारेकऱ्याला सांकेतिक भाषेत सांगितले. भीमाजीच्या वेशात स्वतः bahirji naik होते. त्यांनी गवळ्याच्या वेशात राजावर नजर ठेवून असलेल्या फतेखानाच्या हेराबद्दल त्या पहारेकऱ्याला सांगितले होते. तो पहारेकरी सुद्धा बहिर्जी पथकाचा हेर होता. आता नायकांचा संदेश त्याला राजापर्यंत पोहोचवायचा होता. भीमाजीने नजरेनेच त्या पहारेकऱ्याला रात्रीतच निघण्याचा इशारा केला होता. त्याने होकारात्मक मान हलवली. नाईक पुन्हा छावणीकडे गेले. आदिवासीच्या वेशात सारंगा आणि कावेरी शिरवळच्या जंगलात वृक्षतोड करत होते.
त्यांच्यासोबत आणखी 5-6 साथीदार होते. मोठमोठ्या वृक्षांना तोडून ते आडवे करत होते. त्या झाडांच्या आडोशाला एकावेळी जास्तीत जास्त सैनिकांना लपता यावे अशी सुविधा करण्यात येत होती. ही शिवाजीराजांची रणनीती होती. परंतु एक प्रश्न होता. फतेखानाच्या आक्रमणाचा रस्ता सरळ होता. तो त्याच्या सैन्यासह शिरवळकडे येणार नव्हता. मग ही तयारी का? प्रातःकाळी सूर्याची चाहूल नुकतीच लागली होती. तेव्हा पुरंदरवर केदारेश्वराच्या गाभाऱ्यात शिवाजीराजे शिवलिंगावर दुग्धाभिषेक करत होते. ओम नमः शिवाय, केदारेश्वराय नमः. हे परमेश्वरा, तुझ्या इच्छेने संकल्पित केलेल्या कार्यावर तुझी कृपा असू दे, म्हणत राजाने शांत मुद्रेने डोळे मिटले. राजे आता अभिषेक करत आहेत, थांबा, एक सेवक म्हणाला. त्याच्या आवाजाने राजांची तंद्री भंग झाली. त्याने हळूच डोळे उघडले आणि गाभाऱ्यातून बाहेर नजर टाकली. सेवकाने एका भगवाधारी योग्यास मंदिरात प्रवेश करण्यापासून अडवले होते. बाहेर राजांचे अंगरक्षक आणि सेवक उभे होते. गर्भगृहात मात्र राजे एकटेच होते. आम्ही योगी आहोत, पश्चिमेकडे आलो आहोत. भ्रमण करीत असताना इकडे येणं झाल्यास आम्ही केदारेश्वराचं दर्शन नेहमी घेतो. प्रातःकाळी दर्शन घेता यावं म्हणून आम्ही गड चढून आलो आहोत आणि तुम्ही आम्हाला दर्शन घेण्यापासून अडवत आहात, योग्याने थोड्या क्रोधपूर्ण स्वरातच म्हटले. राजाने थोड्या साशंक नजरेने आता त्या योग्याकडे पाहिले होते. त्याच्या तोंडून निघालेल्या पश्चिमेकडे आलो आहोत या वाक्यावर त्यांनी जोर दिला. त्यांचे मस्तिष्क त्या वाक्याजवळच घुटमळत होते. त्यांना बहिर्जी पथकाच्या या वाक्याचा अर्थ उलगडला. पश्चिमेकडे आलो आहोत म्हणजे पश्चिमेस उदयास आलेल्या सत्तेकडे आलो आहोत. राजाने पटकन सेवकास योगेला आत येऊ देण्यास सांगितले. योगी आत आल्यावर त्याने शिवलिंगाला नमस्कार केला. राजे गुडघे टेकून शिवलिंगासमोर बसले होते. ते आता त्या योग्याच्या हालचालीत टिपत होते. योग्याने झोळीतून शुभ्र पुष्प आणि बेलपत्र काढून शिवलिंगावर वाहिले. हात जोडून पुन्हा नमस्कार केला. देवळाबाहेर उभ्या असलेल्या राजांच्या अंगरक्षकाचे योग्याकडे बारीक लक्ष होते. योगी पुटपुटू लागला. शिखरावर विषारी तृण पसरले आहे. जमिनीतला कस शोषून घेतला जात आहे. गायींना चरण्यास मुभा नको. गौरसाने म्हणजे दुधाने प्राण जातील. राजाने योग्याकडे स्थिर नजरेने पाहिले. नायकांशिवाय कोणी दुसरा हेर जर राजांना बातमी सांगेल तर ती पथकाच्या सांकेतिक भाषेतच सांगेल, हे राजांना ठाऊक होते. यावरून तो हेर बहिर्जी पथकाचाच असल्याचे राजांना समजण्यास सोपे होत असे. दुश्मनांचे हेर चुकीची माहिती राजापर्यंत पोहोचू नये म्हणून ही खबरदारी होती. योग्याच्या वेशात आलेला हेर निळकंठ होता. नायकांनी ज्या पहारेकऱ्याजवळ खबर दिली होती त्याने शिरवळ आणि बेलसरच्या मधोमध असलेल्या दर्ग्यावर निळकंठापर्यंत रात्रीच ती खबर पोहोचवली होती. मग निळकंठ वेषांतर करून राजाला बातमी देण्यास आला होता.
गौरसाने प्राण जातील, म्हणजे दुधापासून आपल्याला धोका आहे. राजे पुटपुटले. कदाचित दुग्ध व्यवसाय करणाऱ्या गवळ्याकडून विषारी तृण पसरले आहे, म्हणजे शत्रूचे हेर पसरले आहेत. निळकंठ म्हणाला. गवळ्यांच्या रूपात? राजाने विचारले. होय, गायींना चरण्यास मुभा नको म्हणजे राजे गवळ्यांना किल्ल्यावर येण्यास बंदी घालावी. योगी उर्फ निळकंठ म्हणाला. नाही, असे केल्यास फतेखान सावध होईल. उलट आपण त्याच्या हेरांकडून त्याला बातमी पोचवू, त्याही चुकीच्या, त्याला आणखी बेसावध करू. राजे किंचित हसत म्हणाले. जी राजे. योग्याला राजांची नीती आवडली होती आणि नायकांना माझा निरोप द्या की फतेखानाला मोठ्या तुकडीनिशी सुभान मंगळवर आक्रमण करण्यास प्रवृत्त करा. त्याच्या सैन्य तुकड्यांचे विभाजन करायचे आहे. बाकी उरलेले कार्य आम्ही करू. राजांनी संदेश दिला. जी राजे. राजाने हळूच बाहेर पाहिले आणि पुन्हा योग्याकडे पाहत स्मित करत नमस्कार केला. राजांनी नमस्कार केलेला पाहून निळकंठ ओशाळला. राजे, तुम्ही योग्याच्या रूपात खरोखर योगी वाटत आहात. तितकेच तेज तुमच्याच मुखावर आहे. आम्हाला गर्व आहे की स्वराज्याचे हेर फक्त वेशभूषा बदलत नाहीत, तर आचार विचार हावभाव आपल्या पात्रानुसार सटीक अंगीकारतात. निळोबा, तुम्ही एक मौलवी म्हणून आयुष्य खर्ची करत असताना अगदी कमी अवधीत योग्याचे रूप धारण केलेत, याला काय म्हणावे? आमच्या अशा कर्तृत्वानं आणि दैवी शक्ती प्राप्त माणसांना आम्ही दंडवत नाही का घालावा? अभिमानाने राजांची छाती भरून आली होती. राजांच्या शब्दाने निळकंठ सुखावला होता. स्वराज्याची भक्ती कशी करावी हे तुम्ही आम्हाला शिकवलं आहे राजे. ही भक्ती करत असताना आपसुकच ही शक्ती बहिर्जी पथकातील हेरांना प्राप्त झाली आहे. नकळत सन्मानाने निळकंठचे राजांपुढे हात जोडले गेले होते. राजांनी स्मित करत त्याचे हात खाली केले. आता दोघे उभे राहिले. तत्परतेने निळकंठने राजांना झुकून नमस्कार केला. राजाने त्याचा नमस्कार स्वीकार केला आणि राजे निघाले. निळकंठने शिवलिंगावर नजर टाकली. दर्ग्यात राहून हेरांना इस्लामचे शिक्षण देण्याच्या त्याच्या कर्तव्यामुळे बरेच दिवस त्याला देवदर्शनाचे भाग्य लाभले नव्हते. तो आता कितीतरी दिवसानंतर देवळात आला होता. त्याचा ऊर भरून आला होता. मनोभावे त्याने शिवलिंगासमोर मस्तक टेकवले होते.